नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे SpaceXची एक जबरदस्त बातमी आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या व्ही टू Starshipला एका जबरदस्त टेस्ट फ्लाईटने निरोप दिला आहे. रॉकेट विचार करा, टेक्सासमधून रात्री उशिरा हा शक्तिशाली Rocket Launch झाला आणि काय तर तब्बल चारशे फूट उंच. वाव! हा Super Heavy Booster जो आधी पण वापरला होता, त्याने तर नवीन लँडिंग टेक्निक ट्राय केली. म्हणजे तेरा इंजिन्स चालू करून मग अचानक पाच आणि शेवटी फक्त तीन इंजिन्सवर कंट्रोल करत एकदम सॉफ्ट लँडिंग. वाव! पाण्यामध्ये एकदम मस्त स्प्लॅश डाऊन. आणि गंमत म्हणजे Starshipच्या अप्पर स्टेजने तर आठ बनावट स्टारलिंक सॅटेलाइट पण सोडले, एका नवीन डायनामिक बँकिंग मॅन्युअरसोबत, जे भविष्यात परत जमिनीवर येण्यासाठी वापरणार आहेत. हे Starshipच्या दुसऱ्या जनरेशनचं आणि पहिल्या जनरेशनचा सुपर हेवी व्हेरियंटचं लास्ट लॉन्च होतं. वाव! इंजिनियर्सनी हीट शील्डच्या टाईल्सवर पण एक्सपेरिमेंट केले. काही काढल्या, काही नवीन लावल्या, री एंट्री डेटा जमा करण्यासाठी, म्हणजे किती उष्णता सहन करू शकते हे बघायला. खरं तर SpaceXने आधीच्या टेस्ट फ्लाईटचे पण काही महत्त्वाचे माइलस्टोन्स रिपीट केले, जसं की सॅटेलाइट सिम्युलेटर डिप्लॉय करणे आणि ऑर्बिटमध्ये एक Raptor Engine पुन्हा चालू करणे. पण खरी एक्साइटिंग गोष्ट पुढे आहे. सोमवारच्या टेस्ट फ्लाईटने या प्रोग्रामचा नेक्स्ट फेज सुरू केला आहे. व्ही थ्री प्रोटोटाईप उडवणार, जे In-Orbit Docking आणि प्रोपेलंट ट्रान्सफरसाठी तयार असेल, म्हणजे चंद्रावर आणि मंगळावर जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं. SpaceX म्हणते की व्ही थ्रीमध्ये स्ट्रक्चरल बदल आणि इंजिन अपग्रेड्स पण आहेत, ज्यामुळे लिफ्टिंग कपॅसिटी वाढेल, पण नक्की किती हे अजून सांगितलं नाहीये. हे अपग्रेडेड व्हेरियंट पृथ्वीच्या ऑर्बिट, चंद्र, मंगळ आणि त्यापलीकडे जाण्यासाठी वापरले जाईल, असं कंपनीने स्टेटमेंट दिलंय. नाही तेवढंच, SpaceX फ्लॉरिडामध्ये पण नवीन लॉन्च पॅड्स बनवत आहे. Starship हा इतिहासातील सर्वात शक्तिशाली रॉकेट आहे आणि NASA च्या Artemis Missionसाठी तर फारच महत्त्वाचा आहे. NASA ॲडमिनिस्ट्रेटरने सुद्धा या मिशनला अमेरिकांना चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरण्यासाठी अजून एक मोठं पाऊल असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, Starship आता चंद्रावर आणि मंगळावरच्या प्रवासासाठी अजून एक पाऊल पुढे गेला आहे. बने रहा TechTadka चोवीस बाय सातवर.